आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन निमित्ताने प्रत्येकाने वाघांचे अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न करण्याची शपथ घेण्याचे आवाहन आजचा दिवस म्हणजे एकोणतीस जुलै हा दिवस संपूर्ण जगात आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो जागतिक स्तरावर वाघांचे संरक्षण आणि संवर्धन व्हावे म्हणून सेंट पीटर्सबर्ग येथे झालेल्या व्याघ्र परिषद एकोणतीस जुलै हा दिवस जागतिक व्याघ्र दिन म्हणून घोषित करण्यात यावा असा ठराव मांडण्यात आला त्याला सर्व देशांनी अनुमोदन दिल्याने हा दिवस जागतिक स्तरावर आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो वाघ हा चांगलाच राजा आहे जंगलातील त्याची निर्धास्त चाल गगनभेदी व त्याच्या वाघ हा सर्वांना आकर्षित करणारा प्राणी आहे जगभरात कोणत्याही अभयारण्यात जंगलातील सफारीवर गेलेल्या पर्यटकांचे पहिले आकर्षण वाघ दिसण्याचे असते भारतीय संस्कृतीत तर वाघाला आदरयुक्त भीतीचे स्थान आहे वाघाला जंगलाचा राजा असे संबोधले जाते वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी असून जनमानसात शौर्य सौंदर्याचे रागटिकतेचे प्रतीक आहे म्हणूनच हिंदू संस्कृतीत वाघ पार्वतीचा अवतार असलेली देवी महिषासुरमादींचे व तिच्या अनेक रूपांचे वाहन बनले आहे वाघ आणि आदिवासी जमातींचा हजारो वर्षाचा संबंध आहे आदिवासी जमातीत वाघाला देव मानतात वाघांचा कोप होऊ नये म्हणून ते वाघाला देव मानून त्यांची पूजा करतात वाघांच्या अनेक जाती आहेत भारतातील पट्टेरी वाघ जगातील वैशिष्ट्यपूर्ण प्राण्यांपैकी एक मानला जातो भारत हे वाघांचे माहेरघर मानले जाते भारताप्रमाणेच आशिया व आफ्रिका खंडातील इतर देशातही वाघांचे अस्तित्व आढळते पूर्वी वाघांची संख्या खूप होती परंतु मधल्या काळात वाघांची संख्या मोठ्या प्रमाणात घडली केवळ भारतातच नाही तर जगभरात वाघांच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले खेळ मनोरंजन आणि वाढत्या लोकसंख्येमुळे वाघांच्या अधिवासावर होणारे मानवी अतिक्रमण तसेच वाघांच्या अवयवांची तस्करी करण्यासाठी केली जाणारी शिकार यामुळे दिवसेंदिवस वाघांचे प्रमाण कमी होऊ लागले वाघांचे प्रमाण इतके कमी झाले की एके दिवशी वाघांची डरकाळी लुप्त होईल की काय अशी भीती निर्माण झाली ही भीती अनाटाही नाही कारण गेल्या काही वर्षात वाघांच्या शिकारीच्या अनेक घटना आपल्या देशात घडल्या आहेत चार वर्षापूर्वी झालेल्या अवनी वाघिणीचा शिकार कोण विसरेल वाघिणीची शिकार झाल्यावर संपूर्ण देश विसरे प्रमाणेच गोव्यातही दोन वाघिणीची शिकार करण्यात आली होते मागील चार वर्षात अनेक वाघांचे मृतदेह हो वन विभागाला आढळून आले आहेत वाघ कमी होणे ही धोकादायक बाब आहे कारण जंगलात वाघ असणे हे समृद्ध जंगलांचे लक्षण समजले जाते जंगलात असलेल्या अन्न साखळीत वाघ हा प्रमुख घटक समजला जातो वाघामुळे जंगलातील तृणभक्षी प्राणी व वनस्पती यांच्यात समतोल टाकला जातो वाघ नसतील तर जंगलात तृणभक्षी प्राण्यांची संख्या अमर्याद वाढेल व वा इतर निसर्ग संपदेवर या गोष्टीचा ताण पडेल परिणामी निसर्ग चक्रच बिघडून जाईल वाघ जंगलात असणे हे जंगलाच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे वाघ असलेल्या वा अवलंबून लोक भीतीपोटी जंगलात जात नाही त्यामुळे जंगलेही सुरक्षित राहतात वाघ नाहीशी झाले की जंगलही नाहीसे होतील आणि जंगले नाहीशी झाल्यास निसर्ग चक्रच बिघडून जाईल आणि त्यांचे दुष्परिणाम केवळ मानव जातीलाच नाही तर संपूर्ण जीवसृष्टीला भोगावे लागतील तसे होऊ द्यायचे नसेल तर वाघांचे अस्तित्व टिकवले पाहिजे आज या आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनाच्या निमित्ताने प्रत्येकाने वाघांचे अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न करण्याची शपथ घ्यायला हवी या आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनाचे महत्व विषद करीत वन्यजीव अभ्यासक व पर्यावरण तज्ञ डॉक्टर जयंत वडतकर यांनी दिली प्रतिक्रिया नमस्कार सर्वांना ग्लोबल टायगर डे अर्थात जागतिक व्याघ्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा एकोणतीस जुलै हा दिवस गेल्या दोन हजार दहापासून जागतिक व्याघ्र दिवस म्हणून साजरा केला जातो दोन हजार दहा साली सेंट पीटरबर्ग येथे झालेल्या जागतिक परिषदेमध्ये ठरल्यानुसार वाघ असलेल्या देशांमध्ये हा दिवस साजरा केला जातो वाघांच्या संवर्धनासाठी आणि जनजागृतीसाठी या दिवसाचं महत्व आहे आपल्याला माहित आहे की जगात साधारणतः दोनशे देशांपैकी आज फक्त तेरा ते चौदा देशांमध्ये वाघ सापडतो आणि तो सुद्धा आपल्या आशियन कंट्रीमध्ये यामध्ये भारत आणि भारताच्या इंडियन सबकॉन्टिनेंटमध्ये समावेश असलेले नेपाळ भूतान आणि बांगलादेश या देशाशिवाय रशिया चायना थायलंड म्यानमार मलेशिया लाओस कंबोडिया अशा एकूण चौदा देशांमध्ये वाघाचं आज अस्तित्व आहे आणि सुमारे पाच हजार पाचशे वाघ फक्त आज या तेरा चौदा देशांमध्ये शिल्लक आहेत त्यापैकी ती तीन हजार सहाशे ब्याऐंशी इतके वाघ एकट्या भारतात आहेत आणि जगाच्या तुलनेनं जर विचार केला तर सत्तर टक्के इतके वाघ भारतात आहेत म्हणूनच व्याघ्र संवर्धनासाठी भारताला जगात सर्वात महत्व दिलं जातं भारतामध्ये व्याघ्र संवर्धनाची जी सुरुवात झाली ती साधारणतः इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान असताना एकोणीसशे त्र्याहत्तर साली भारतात टायगर प्रोजेक्ट ही योजना सुरू केली आणि त्यानंतर वाघांसाठी राखीव व्याघ्र प्रकल्प राख ठेवण्यात आले त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा नऊ टायगर रिझर्वचा समावेश होता त्यात मा महाराष्ट्रातील मेळघाटचा समावेश होता आज मितीस ह्या टायगर प्रोजेक्टला म्हणजे ह्या योजनेला पन्नासपेक्षा जास्त वर्ष झाली आणि या पन्नास वर्षात ही टायगर प्रोजेक्टची जी संख्या आहे ती नऊवरून जवळपास पंचावन्न इतकी झाली आहे आणि त्यामुळेच आपण जवळपास तीन हजार आठशे टायगर आपल्या देशात आज वाचू शकलो त्यांचे अधिवास वाचू शकलो आणि त्या अनुषंगानं त्या व्याघ्र प्रकल्पात किंवा त्या जंगलात असलेली तेथील जैवविविधता आपल्याला वाचवता आली तर ग्लोबल टायगर डेच्या निमित्तानं आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की वाघ वाचला तर जंगल वाचेल आणि जंगल वाचलं तरच जंगलातून उगम पावणाऱ्या नद्या आणि इतर जे काही स्त्रोत मानवासाठी उपयुक्त आहेत ते वाचवण्यासाठी मदत होईल म्हणून वाघ वाचवा जंगल वाचवा पाणी वाचवा धन्यवाद